नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण हळदीच्या पानातील सुवासिक अशा पातोळ्या बनवतोय. विशेष करून या पातोळ्या नागपंचमी सणाला कोकणामध्ये बनवल्या जातात. परंतु तुम्हाला जर काही गोड खावंसं वाटलं आणि तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील तर तुम्ही अशा मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट होणाऱ्या या पातोळ्या नक्कीच बनवू शकता. आणि विशेष म्हणजे अगदी झटपट सुद्धा बनल्या जातात. त्याचं काय झालं, काल माझी मैत्रीण गावावरून आली, येताना तिने मस्त अशी ही हळदीची पानं आणलीच होती. चला तर म्हटलं नागपंचमी नाही परंतु काहीतरी गोड असं करायचंच आहे, तर या मस्त अशा हळदीच्या पानातील सुवासिक अशा पातोळ्या बनवूयात. आणि म्हटलं ही रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूयात. हळदीच्या पानातील पातोळ्या बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे सारण बनवूयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. तूप व्यवस्थित वितळलं गेलं की त्यामध्ये 1 वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचा बारीक किसणीने किसलेला किस घातलेला आहे, किंवा हा किस तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा सुक्या खोबऱ्याचे काप करून फिरवून त्याला असं बारीक करून घेऊ शकता, किंवा याऐवजी तुम्ही ते डेसिकेटेड नारळ किंवा ओल्या नारळाचा बारीक किसणीने किसलेला किस सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतके बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच आपण हा गूळ या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत याला परतून घेऊयात. अगदी 1-2 मिनिटांमध्ये गूळ आणि खोबरं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये मी 1 चमचा इतकी वेलची पावडर तसेच पाव चमचा मी ते भाजून घेतलेली खसखस घातलेली आहे. यामुळे पातोळ्या अगदी सुगंधितच बनल्या जातात. त्यानंतर इथे आपलं हे सारण तयार आहे, याला थंड करून घेऊयात. तोपर्यंत इकडे आपण एका सेम कढईमध्ये आपण 1 वाटी तांदळाच्या पिठाच्या पातोळ्या बनवतोय. त्यासाठी इथे आपण 1 वाटीच पाणी ठेवायचं आहे. तर पाण्याऐवजी मी इथे अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. आता आपण याला एक चांगली खळखळून उकळी येऊन देऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता दूध आणि पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे ते गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. तुपामुळे अगदी मस्त असा याचा स्वाद येतो. याला छान अशी उकळी आलेली आहे. थोडंसं हलवून घेऊयात. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि गरम असतानाच यामध्ये आपण 1 वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, ज्याचे आपण मोदक बनवतो तेच हे पीठ आहे. थोडंसं आपण याला यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता तांदळाचं पीठ दूध आणि पाण्यामध्ये व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटाकरता याला असंच आपण एक छान अशी वाफ येऊन देऊयात, म्हणजे आपली उकड अगदी व्यवस्थित अशी बसली जाते. तर तुम्ही तर बघू शकता एक 5 मिनिटानंतर यावरील आपण आता झाकण काढून बघितलेलं आहे. तर इथेही आपली उकड बनवून तयार आहे. त्यासाठी एक कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा गोल झाला की समजायचं आपली ही उकड परफेक्ट झालेली आहे. आता आपण दुसऱ्या एका ताटामध्ये ही तांदळाची उकड काढून घेऊयात. तर सुरुवातीला ही गरम असते, त्यामुळे याला थोडंसं आपण असं पसरून घेऊयात. त्यानंतर एक मॅशरच्या साह्याने त्याला थोडंसं आपण याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा मोडून घेऊयात, कारण हे थोडंसं मिश्रण गरम सुद्धा आहे. आता आपल्या हाताला सुसवेल असं झालं की आपण हाताने अगदी भाकरीसारखं याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर इथे महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ तुम्ही जेवढं व्यवस्थितपणे मळाल तेवढ्या छान अशा मऊ आणि लुसलुशीत अशा पातोळ्या बनल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता पातोळ्यासाठी लागणारी ही कणिक अगदी व्यवस्थित अशी मी मळून घेतलेली आहे. आता वरून आपण यावरती थोडंसं तेल लावूयात, म्हणजे कणिक आपली अजिबात वाळणार नाही. हे तुम्ही सुती कपड्याने झाकून सुद्धा ठेवू शकता. तर इथे आपली कणिक सुद्धा तयार आहे. तसेच इकडे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून सुक्या कपड्याने चांगली पुसून घेतलेली आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता ही हळदीची पानं माझ्या मैत्रिणींनी मला दिली होती. जास्तही आकाराने मोठी नाही, त्यामुळे मी या आकारामध्येच छोट्या छोट्या पातोळ्या बनवणार आहे. तर पातोळ्या बनवण्यासाठी हे पान कसं कट करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपण निम्म्यातून हे पान कात्रीच्या साह्याने कट करून घेतलेलं आहे. तर ही कात्री अगदी स्वच्छ आहे आणि मी फक्त किचनसाठीच ही कात्री वापरत असते. तर आता आपण अशी त्याची घडी करायची आहे आणि अगदी आपण पातोळ्याचा किंवा करंजीसारखा याला आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी अशा गोल अशा आकारामध्ये ही पानं मी अशी कट करून घेतलेली आहेत. तर अगदी याच पद्धतीने आपण बाकीची सुद्धा जी हळदीची पानं आहेत ती अशीच आपण कट करून घ्यायची आहेत. परंतु रुंदीला थोडीशी माझी हळदीची पानं लहान आहेत, तर जशी पानं आहेत त्या आकारामध्ये मी कणकेचा गोळा घेऊन सर्व पातोळ्या बनवणार आहे. तर इथे या पद्धतीने मी सर्व पानं अशी कट करून घेतलेली आहेत. त्यातीलच एक हळदीचं पान मी घेतलेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं तूप लावून घेऊयात, त्यामुळे त्या अगदी व्यवस्थित अशा उकडल्यानंतर निघाल्या जातात. तर तूप लावल्यामुळे पातोळ्याला अजूनच छान असा स्वाद येतो. तसेच हळदीच्या पानामध्ये याला आपण उकडत असतो, त्यामुळे हळदीच्या पानाचा एक खास असा सुगंध सुद्धा यामध्ये उतरतो, त्यामुळे अधिक सुवासिक अशा या पातोळ्या बनल्या जातात. विशेष करून कोकणामध्ये नागपंचमीच्या सणाला या पारंपरिक पद्धतीने या पातोळ्या सुद्धा बनवल्या जातात. तर इथेही आपला कणकेचा गोळा सुद्धा मी घेतलेला आहे आणि खाली पानाला तूप लावून घेतलेला आहे. त्यावरती मस्त असं याची पारी बनवून घेऊयात किंवा हा कणकेचा गोळा यावरती गोल आकारामध्ये आपण थापून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये याला थापू शकता, कारण जर तुमचं पान रुंदीला कमी असेल तर तुम्ही थोडंसं उभ्या आकारामध्ये सुद्धा याला असं थोडंसं थापून घेऊ शकता.
तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मी व्यवस्थित असं याची पारी थापून घेतलेली आहे. सर्व कडा वगैरे व्यवस्थित अशा थापायच्या आहेत. अगदी एकसारखी अशी याची पारी बनवून झालेली आहे. आता यावरती आपण सारण घालूयात. जर तुमचं ओलं खोबरं असेल तर तुमचं सारण थोडंसं ओलसर राहील, परंतु मी ते सुक्या खोबऱ्याचं सारण बनवलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंसं असं सुक्कं सुक्कं झालेलं आहे. आता इथे मी 1.5 चमचे इतकं सारण घातलेलं आहे आणि आता आपण याला व्यवस्थित असं बंद करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे ही पातोळी आपली बनली गेलेली आहे आणि मस्त असं करंजासारखा याला आकार आलेला आहे. इथे सर्व कडा अगदी व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत, त्यामुळे ते उकडल्यानंतर यातील सारण बाहेर येणार नाही. तर इथं बघू शकता अगदी व्यवस्थित असं याला आपण बंद करून घेतलेलं आहे. अगदी याच पद्धतीने ही दुसरी सुद्धा पातोळी बनवून घेतलेली आहे आणि यावरती तुम्ही बघू शकता हळदीच्या पाण्याच्या अशा रेषा सुद्धा उमटलेल्या आहेत. अगदी मस्त खायला सुद्धा अगदी छान अशा पातोळ्या लागतात. तर इकडे आपण पातोळ्या उकडण्यासाठी एका इडली पत्रामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावरती आपण ही चाळणी ठेवायची आहे. तर या चाळणीला तुम्ही तूप नाही लावलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण आपण या पानामध्ये उकडून घेत आहोत. जर तुम्ही पानामध्ये उकडून घेत नसाल तर या चाळणीला थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही लावून घ्यायचं आहे. तर आता आपण पानामध्ये या उकडून घेणार आहे, त्यामुळे अगदी एकावर एक सुद्धा ह्या सर्व पातोळ्या आपण ठेवल्या तरी चालू शकतं. मात्र जर तुम्ही पानामध्ये उकडत नसाल तर यामध्ये थोडंसं अंतर ठेवून या उकडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एकावर एक अशा 12 पातोळ्या ठेवलेल्या आहेत. आता यावरती झाकण ठेवून एक 20 मिनिटाकरता आपण मध्यम गॅसवरती याला उकडून घेऊयात. एक 20 मिनिटानंतर आपण यावरील झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता आपण यावरती चाकू घालून बघूयात. चाकू अगदी क्लीन असा निघालेला आहे, म्हणजे इथे आपल्या पातोळ्या अगदी व्यवस्थित अशी उकडले गेलेल्या आहेत. आता ही चाळणी आपण काढून घ्यायची आहे आणि याला आपण थंड करून घेऊयात. तर इथे एक तुम्ही बघू शकता थोड्याच वेळामध्ये हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण यातील मस्त एकदम लुसलुशीत अशा खायला अगदी सुवासिक असणाऱ्या या पातोळ्या काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी सहजपणे ही पातोळी निघालेली आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व पातोळ्या काढून घेऊयात. जर तुम्हाला काही गोड खावंसं वाटलं तर तुम्ही अशा झटपट होणाऱ्या या पातोळ्या नक्कीच बनवू शकता. सध्या आता नागपंचमी नाही तरी सुद्धा मी असं गोड खावंसं वाटलं आणि मैत्रिणींनी पानं दिलंच आहेत तर म्हटलं चला तर मग या पातोळ्या आपण बनवून घेऊयात. तर इथे आपल्या सर्व पातोळ्या अगदी एकसारख्या अशा निघालेल्या आहेत, मस्त अशा त्या हळदीच्या पानाच्या रेषावरती उमटलेल्या आहेत आणि सुवास सुद्धा अगदी मस्त असा याचा सुटलेला आहे. इथे आपल्या सर्व पातोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर यातील एक पातोळी मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. अगदी मस्त अशी बनली गेलेली आहे. सारण सुद्धा तुम्ही ते बघू शकता अगदी छान असं झालेलं आहे.
तर ही पातोळी गरम गरम असतानाच आपण यावरती तूप टाकून खायचं आहे. अगदी मस्त एकदम सुवासिक लागते. अगदी ह्या 2 ते 3 दिवस आरामात व्यवस्थित अशा टिकतात. आणि अर्थातच वरून अशी साजूक तुपाची धार, एकदम मस्त सुवासिक, एकदम चविष्ट आणि एकदम स्वादिष्ट अशा या पातोळ्या आपल्या बनल्या गेलेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.